नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आज आपण बेल्हेच्या नोक लोकनियुक्त सरपंच मनीषा डावखर यांच्याकडे या कामासाठी आलो आहोत का आता शाळेला सुट्ट्या लागल्या असून शाळेतील मुलं कोण मामाच्या गावी जाईल, कोण कुठे जाईल, परंतु सगळी खेडेगावातली मुलं आहेत. प्रत्येक ठिकाणी ऊसाचं क्षेत्र आहे आणि आपल्या मुलांची काळजी घेण्यासंदर्भात आपण त्या आईवडिलांना काय सांगाल?
आईबापांना मग त्यांना काळजी घ्यायला सांगू श शक्यतो आणि शक्यतो ऊसामुळे आहे ना, लपण असल्यामुळे वाघ येऊ शकतात. पोलोट्रिया हे असं असल्यामुळे शक्यतो वाघ असू शकतो.
आपल्याबरोबर बोलण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य पल्लवी भंडारे आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत का बिबट्या संदर्भात आईबापांनी काय काळजी घ्यावी, याबद्दल तुम्ही काय आवाहन कराल का किंवा काय सांगाल?
आत्ता नुकतंच आपण पाहिलं आहे की मागच्या आठवड्यात पिंपरखेडमध्ये एक घटना घडली की ज्या घटनेमध्ये एका लहान मुलीने बिबट्यामुळे आपला जीव गमावला आहे. असे खूप प्रकार आपल्या जुन्नर तालुक्यात घडत आहेत. तसेच आत्ता आपण पाहिलं की कळस गावात सुद्धा एका तरुणाचा बिबट्याच्या हल्ल्यामुळे जीव गेलेला आहे. अशी ज्या ह्या ज्या घटना घडत आहेत, बिबट्याच्या हल्ल्यामुळे वारंवार या घटना घडत आहेत, तर ह्या घटना आपल्या घरात सुद्धा घडू नयेत यासाठी आपण खूप अशी काळजी घेतली पाहिजे. मी ग्रामपंचायत बेल्हे या यांच्या वतीने मी आव्हान करीन सगळ्यांनाच की आता दिवाळीच्या सुट्ट्या लागतात, लहान मुलं घराबाहेर पडतील, मुलं खेळणार आहेत, आपण म्हणजे किती वेळ त्यांना धरणार असं होऊ शकत नाही की बिबट्यासाठी आपण त्यांना बांधून ठेवणार की घरात लॉक करून ठेवणार असंही होऊ शकत नाही. त्यामुळे आपणच मुलांची काळजी घ्यावी योग्य पद्धतीने. बाहेर पडताना मुलासोबत कोणत्या तरी एका मोठ्या व्यक्तीने नेहमी राहावं. त्यानंतर काठी, बॅटरीचा वापर करावा. अंधारात संध्याकाळी, आता संध्याकाळी असा हा विषयच राहिलेला नाही कारण दिवसाढवळ्याही बिबट्या हल्ले करतायत. त्यामुळे जेव्हा कधी मुलं बाहेर पडतील किंवा घरातली एखादी व्यक्ती बाहेर पडेल तेव्हा सावधानता बाळगावी असं मी आव्हान करीन. आणि अशा घटना आपल्या जुन्नर तालुक्यात वारंवार घडतायत यासाठी प्रशासनानेही काळजी घ्यावी, त्यांची जबाबदारी त्यांनी नीट पाळावी ही मी त्यांना विनंती करेन. आपल्या घराभोवती देखील ऊसाचं क्षेत्र जास्त असेल किंवा लपण्याची जागा जास्त असेल अशा ठिकाणी सुद्धा लोकांनी तार कंपाऊंड वगैरे घालून त्या तार कंपाऊंडच्या आतमध्ये शक्यतो लहान मुलांना खेळायला लावणे, बाहेर सोडू नये अशी पण एक मी विनंती करेन. कारण की जसं शक्यतो सुट्टीमध्ये कसं असतं की महिला घरात असतात, पुरुष मंडळी असतात बाहेर, पण महिला ज्या कोणी घरात आहेत त्यांनी लक्षात ठेवावं की आपल्या तार कंपाऊंडच्या आतमध्येच आपली मुलं खेळतात की नाही, किंवा बिबट्या येऊ नये घरापर्यंत, दारापर्यंत, यासाठी आपण कोणती खबरदारी घेऊ शकतो याची महिलांनी देखील काळजी घ्यावी.
आणि याच पद्धतीने मी पुन्हा एकदा आव्हान करीन की शक्यतोपरी सगळ्या आयांनी, माता भगिनींनी, घरातल्या लहान मोठ्यांनी सगळ्यांनीच आपली एक ही जबाबदारी समजून की बिबट्यापासून आपल्या घराचं संरक्षण कसं होईल, आपल्या घरातल्या माणसांचं संरक्षण कसं होईल यासाठी काळजी घ्यावी. धन्यवाद.